नमस्कार मित्रांनो, GK स्टोरीटेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. तर चला मग सुरुवात करूया आजच्या भयानक अशा अनुभवाला. मे महिन्याची ऊन पांघरलेली संध्याकाळ. गावाच्या कडेला असलेल्या आमच्या घराभोवती हलकासा वारा वाहत होता. अंगणातल्या आंब्याच्या झाडावरून कधीकधी एखादा पिकलेला आंबा धापकन खाली पडायचा, तर कधी त्या आवाजानंतर शांततेत कोकिळेचा मधुर पण एकाकी सूर ऐकू यायचा. त्या शांततेतही काहीतरी वेगळंच दडलेलं वाटत होतं. जणू काही काळोख आधीच आपल्या वाटेवर होता. आमचं गाव कोकणातलं, समुद्रापासून थोडं आतलं, पण समुद्राच्या वाऱ्याचा ओलसरपण अजूनही मातीमध्ये जिवंत होतं. मातीची घरं, छपरावर लाल कौले आणि चहूबाजूने लहान मोठी शेतं. दिवसभराचा गडबड गोंधळ संपवून आता सगळीकडे शांततेचं चादर हळूहळू पसरू लागलं. रस्त्यावर कधीकधी एखाद्या सायकलची ट्रिंग ट्रिंग, तर कधी शेजारच्या मंदिरातील मंद घंटांचा आवाज ऐकू यायचा. अशा त्या निवांत संध्याकाळी मी आणि माझं कुटुंब अंगणातल्या झोपाळ्यावर बसून चहाचा आस्वाद घेत होतो. त्या दिवसात गावात लग्नाचं वातावरण संपून थोडा धुरकट शांतपणा आला होता. काही दिवसांपूर्वीच माझ्या जिवलग मित्राचं म्हणजेच रम्याचं लग्न झालं होतं. आमच्या गावात रम्या म्हणजेच पाटील कुटुंबाचा लाडका एकुलता एक मुलगा. पाटील घराणं म्हणजे गावातलं धनाढ्य घराणं, म्हणूनच लग्नाचा थाटसुद्धा एकदम राजेशाही झाला होता. गावभर रोषणाई, ढोलताशे, पंक्ती आणि फुलांच्या सुवासाने भरलेली हवेची झुळूक, सगळं काही स्वप्नांसारखंच वाटत होतं. लग्नानंतर काही दिवस शांततेत गेले, पण आमच्या वहिनी म्हणजेच रम्याची बायको 4-5 दिवसांसाठी माहेरी गेली होती. आता त्यांना आणायला रम्याला स्वतःला सासरवाडीकडे जावं लागणार होतं. आम्ही सर्वजण गप्पांमध्ये रमलेलो. तेवढ्यात अचानक बाहेरून जुन्या जीपचा घरघर असा आवाज आला. ती ओळखीचीच म्हणजेच रम्याची जुनी महिंद्रा जीप होती. त्या जीपला दार नव्हतं. बाजूला लटकणारे खाकी रंगाचे पडदे तिच्या जुन्या पण मर्दानी रूपाला एक वेगळंच देखणं स्वरूप देत होतं. जीप अंगणात येऊन थांबली आणि घरघर असा आवाज करत इंजिन बंद झालं. सर्वत्र धूर आणि पेट्रोलचा वास पसरला.
तेवढ्यात रम्या गाडीतून खाली उतरला. अंगात पांढरा शर्ट, काळी पॅन्ट आणि चेहऱ्यावर नेहमीचंच हसू. तो मला म्हणाला, अरे चल की, आपल्याला जायचंय. आज सासरवाडीतून जाऊन तुझ्या वहिनीला घेऊन यायचंय. ते ऐकून मी थोडा अचंबित झालो, कारण त्यावेळेस घड्याळ 8:15 दाखवत होतं आणि गावातली रात्र म्हणजे खरं अंधाराचं साम्राज्य. रस्त्यावर ना दिवे ना कसले आवाज. तेवढ्यात माझ्या आजीनं घरातून बाहेर येतच त्याला थांबवलं. तिच्या आवाजात एक काळजी होती. अरे एवढं रातच्याला कुठं निघालात पोरांनो? आधीच रात्र झाली या आणि आज तर अमावस्या आहे. अशा रातीला प्रवास बरा नाही, उद्या सकाळी जा. आजीचा आवाज थोडा गंभीर. तिच्या डोळ्यात नेहमीचं प्रेम नव्हतं, तर जणू काही तिने आधीच काहीतरी भाकीत पाहिलं होतं. तिच्या मागे उभे असलेले माझे आईवडीलही तिच्या शब्दांना माना डोलावत होते. पण दुसऱ्याच ऐकेल तो रम्या कसला. तो आजीला म्हणाला, अगं आजी, काही नाही होत, जवळच आहे सासर, 2 तासात परत येतो. म्हाताऱ्यानं सकाळीच जायला सांगितलं होतं, पण मला वावरातली कामच पुरली आहेत, त्यामुळे उशीर झालाय. उद्या म्हण कुठले पाहुणे येणार आहेत, त्यामुळं म्हातारा म्हणतंय की आजच सुनेला घेऊन ये. असं म्हणत तो थोडी लाडीगुडी लावू लागला. मीही म्हणालो, अरे रात्रीचं जायला नको, वाटेत जंगलही आहे. पण रम्या मात्र कोणाचंच ऐकत नव्हता. अरे तू चल ना माझ्याबरोबर, तू असलास की काय नाही होत. शेवटी त्याच्या आग्रहापोटी घरच्यांनी अनिच्छेने परवानगी दिली. पण माझी आजी निघताना दारात उभी राहिली आणि हलक्या आवाजात म्हणाली, अरे पोरं हो, रात्र अंधारली की सावल्या बोलू लागतात, लक्षात ठेवा आणि जपून जावा. तिच्या त्या वाक्याचं वजन माझ्या कानात घुमत राहिलं. आम्ही दोघं जीपमध्ये बसलो. इंजिनचा आवाज सुरू होताच त्या शांत रात्रीत एक विचित्र कंपन निर्माण झालं. घराच्या दिव्याचा पिवळसर प्रकाश आता मागे सरकला आणि आम्ही दोघंही काळोखात निघालो. रस्त्यावर फारसं काही दिसत नव्हतं, फक्त जीपच्या हेडलाईटचा प्रकाश पुढचं थोडं अंतर उजळवत होता आणि बाकी सर्वत्र अंधार. रस्त्यावरच्या वाऱ्यात रातकिड्यांचे आवाज मिसळले होते. झाडांच्या फांद्या कधी जीपच्या छताला घासत तर कधी अचानक कुणीतरी कुजबुजल्यासारखा आवाज ऐकू यायचा. मला मात्र ती शांतता आता असह्य वाटू लागली. मी रम्याकडे पाहिलं, तो मात्र निर्धास्तपणे गाणं गुणगुणत होता. थोड्या वेळानं आम्ही गावाबाहेर आलो. पुढे एक नागमोडी रस्ता होता. एका बाजूला छोटं दगडी मंदिर आणि दुसऱ्या बाजूला ओढा. त्या ओढ्याच्या पलीकडे घनदाट जंगल सुरू होतं.
तेवढ्यात अचानक वारा वाढला आणि जीपच्या खाकी पडद्यांनी एक विचित्र आवाज केला, जणू काही कोणी बाहेरून पडद्यांवर हात फिरवत आहे. मी झटक्यात मागे पाहिलं, पण मागे काहीही नव्हतं. पण मनातली अस्वस्थता आता वाढतच चालली होती. रम्यानं माझ्याकडे पाहून हसतच विचारलं, काय रे, घाबरलायस की काय तू? त्यावर मी म्हणालो, नाही रे. पण आतून मात्र मलाही थोडी थोडी भीती वाटत होती. थोडं पुढे गेल्यावर आम्ही तो ओढा ओलांडला. त्या पाण्याचा खळखळाट आणि वरच्या आकाशातलं काळ्या ढगांचं आवरण. अजिबात चंद्र दिसत नव्हता. अमावस्येचा अंधार सगळीकडे पसरलेला होता. त्याच्या सासरवाडीचं गाव म्हणजे आमच्या गावापासून साधारण 20 किलोमीटरचं अंतर. रस्ता एकदम कच्चा होता. मध्ये मध्ये दगड, खड्डे आणि वाकडे तिकडे वळणं. पण गाडीच्या वेगात आणि वाऱ्याच्या झुळकीत आम्ही मस्त गप्पा मारत प्रवास करत होतो. रम्या त्याच्या नव्या संसाराबद्दल बोलत होता. मी शहराच्या गोष्टी त्याला सांगत होतो. रात्रीचा गडद निळा रंग हळूहळू काळाकुट्ट झाला. गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश इतकाच जणू एखाद्या अंतहीन अंधाराला पिवळा डाग लावत होता. झाडांच्या सावल्या रस्त्यावर लांबच लांब पसरत होत्या. कधी त्या माणसाच्या आकृतीसारख्या वाटायच्या, तर कधी एखाद्या स्त्रीच्या केसांसारख्या. तेवढ्यात अचानक जीप खालून काहीतरी आपटल्यासारखा आवाज झाला. मी दचकूनच म्हणालो, अरे रम्या, गाडी थांबव, काहीतरी धडकले खाली. त्यावर तो हळूवार म्हणाला, अरे काही नाही, या रस्त्यावर असं नेहमीच होतं, एखादा दगड लागला असेल खालून. तो गाडी न थांबवता पुढे चालतच राहिला. पण काही मिनिटांनी जीपचं इंजन खसखसल्यासारखं झालं आणि एक झटका देत बंद झालं. मी हळू आवाजात म्हणालो, अरे देवा, आता हिला काय झालं? रम्या मात्र निवांत होता. अरे काही नाही, बघतो थांब. तो खाली उतरला. मलाही खाली उतरायला सांगितलं, पण मी थोडा घाबरलोच होतो. बाहेर सर्वत्र काळोख दाटलेला आणि शिवाय ती अमावस्येची रात्र. ना चंद्र ना तारे, फक्त दूरवर कुठेतरी घुबडांचा आवाज येत होता. मी त्याला म्हणालो, रम्या टॉर्च बघू रे. त्याने माझ्या हातात टॉर्च दिली. मी कापऱ्या हातांनी टॉर्च इकडे तिकडे मारू लागलो. प्रकाशाचं वर्तुळ पडलं. कच्चा रस्ता, धुळीने माखलेले चाकं आणि ओढ्याच्या बाजूला दाट गवतांचा पट्टा. रम्या बोनट उघडून जीपची तपासणी करू लागला आणि तो खाली बघत म्हणाला, कदाचित एखादी वायर सैल झाली असेल. मी त्याला प्रकाश दाखवत त्याच्या बाजूलाच उभा राहिलो. त्या भयानक काळोखात एक एक मिनिट जणू एखाद्या तासासारखा वाटत होता.
रात्रीचं निशब्द वातावरण आता जिवंत झाल्यासारखं वाटत होतं. कधी झाडांची पानं गळायची तर कधी वाऱ्याने झाडांची फांदी कुरकुरायची. त्या सगळ्या आवाजात काहीतरी अस्पष्ट कुजबूज मिसळलेली वाटत होती. 1.5-2 तास रम्या त्या जीपची डागडुजी करत राहिला. शेवटी तो दमून मागे झाला. नाही रे, काही उपयोग नाही, गाडी काही सुरू होईना का. मी घड्याळ पाहिलं तर आता रात्रीचे 10:30 वाजले होते. तेवढ्यात तो म्हणाला, अरे इथून सासरवाडी फक्त 2च किलोमीटर आहे, आपण चालतच जाऊया. माझ्याकडे आता दुसरा पर्यायच नव्हता, त्यामुळे मी होकारार्थी मान हलवली. आम्ही दोघं टॉर्चच्या उजेडात पुढे निघालो. पहिल्यांदा मी आजूबाजूला नीट पाहिलं. सगळीकडे दाट काळोख, हवा पूर्ण स्थिर, श्वास घेताना सुद्धा आवाज यावा इतकी ती भयानक शांतता. फक्त दूरवर एखादं कुत्रं रडल्यासारखं भुंकत होतं. अमावस्येचा काळा पट्टाच जणू सगळ्या आकाशावर ओढला होता. उजवीकडे शेतं आणि डावीकडे घनदाट जंगल. आम्ही दोघंही त्या पाऊल वाटेवर चालू लागलो, पण अंधारात वाटही काही ओळखू येईना. वाऱ्यात मातीचा गंध नव्हता, पण एक विचित्र थंड वास, जणू ओलसर कपड्यांवर पाणी सांडलेलं असाच काहीसा तो वास होता. भीती कमी व्हावी म्हणून मी त्याला बोलायला सुरुवात केली. मी त्याला इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागलो, पण माझ्या बोलण्याला रम्या फक्त हम्म हम्म असंच उत्तर देत होता. त्याचं लक्ष पुढेच होतं. थोडं चालल्यावर मी लक्षात घेतलं, त्याचा चालण्याचा वेग आता आधीपेक्षा वाढला होता. अरे रम्या, हळू चाल केला का, मागं कुत्रं लागल्यासारखा काय पळतोयस? त्यावर तो काहीही बोलला नाही, फक्त हातानेच शांत राहण्याचा इशारा केला. माझं मन थरथरू लागलं. त्यावेळी मला स्पष्ट ऐकू आलं, आमच्या मागून तिसऱ्या व्यक्तीच्या पायांचे आवाज. माझं मन थरथरू लागलं. ते आवाज एकदम स्पष्ट आणि ठराविक पावले. माझं हृदय आता जोरजोरात धडधडू लागलं. मी मागे वळून पाहणारच, तेवढ्यात रम्याने माझा हात पकडला आणि हळूवार फुसफुसला, अरे मागे बघू नकोस. त्याचा आवाज अगदीच थंड आणि कापरा होता. त्या क्षणी माझ्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. पायातलं बळच गेलं. आम्ही दोघं वेगाने चालू लागलो. रस्त्याच्या कडेला पानं सळसळू लागली. काहीतरी मोठं झाडांमधून वेगानं सरकलं. माझ्या पोटात गोळा आला. आम्ही नेमकं पळत होतो की चालत होतो हेच आम्हाला कळत नव्हतं. अचानक मला जाणवलं, आयला एवढा वेळ चालूनही गाव का दिसत नाही? रस्ता तर सोपा आहे, मग आपण कुठे अडकलो आहोत का?
अरे रम्या, मी धाप लागलेल्या आवाजात म्हणालो, अरे आपण चकव्यात पडलोय का काय? त्यानं मात्र त्यावर काहीही उत्तर दिलं नाही. फक्त डोळे मोठे केले आणि शांत आवाजात म्हणाला, अरे गप्प बस, अजिबात काहीच बोलू नकोस. मी नजर बाजूला वळवली आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला. रस्त्यालगत असलेल्या शेताच्या बांधावर एक पांढरी फट्ट आकृती आमच्या बाजूनेच धावत होती. साधारण 9-10 फूट उंच. ती आकृती एका स्त्रीची होती. पांढऱ्या साडीतील, केस विस्कटलेले आणि तिच्या काखेला एक लहानसं मूल धरलेलं. ती आमच्या समांतर बांधावरून आमच्याच वेगाने धावत होती. कधी तिचा आकार मोठा तर कधी छोटा. जणू दूर गेली की आकुंचन पावत होती आणि जवळ आली की वाढत होती. रम्या फुसफुसतच म्हणाला, अरे तिकडे बघू नकोस, फक्त सरळ चालत राहा. माझ्या पायातलं भान हरपलं. आता फक्त भीतीने आम्ही झपाझपा पावलं टाकत चाललो होतो. रात्र आता गडद झाली होती. वेळेचा अंदाजही राहिला नव्हता. जे 2 किलोमीटर अंतर 2 तासांपूर्वी सहज पार झालं असतं ते आता अंतहीन वाटत होतं. घड्याळात पाहिलं तर आता रात्रीचे 3 वाजले होते. आम्ही देवाचं नाव घेतलं आणि मागे न बघता सुसाट वेगात तिथून पळत सुटलो. किती वेळ धावत होतो माहीत नाही. शेवटी दूरवर एका घराच्या दिव्याची झलक दिसली आणि आमच्या जीवात जीव आला. ती होती रम्याची सासरवाडी. आम्ही धावतच गावात पोहोचलो. सुरुवातीलाच रम्याच्या सासऱ्याचं घर होतं. आम्ही जोरात दार ठोठावलं. आतून एक आवाज आला, अरे कोण आहे एवढं रातच्याला? आहो मी रम्या. दार उघडायला थोडा वेळ लागला. सासरे बुवांनी दार उघडलं, पण ताबडतोब आम्हाला आत घेतलं नाही. ते आम्हाला प्रश्न विचारू लागले, रात्रच का निवडली रे तुम्ही येण्यासाठी? हा काय टाईम आहे का यायचा? त्यावर रम्या म्हणाला, अहो नंतर बोला, आम्हाला आधी आत घ्या. घरात शिरताच मी जवळजवळ कोसळलोच. घामाने आमचं अंग चिंब झालं होतं. आम्ही घडलेला सगळा प्रकार एका दमात त्यांना सांगून टाकला. पण मध्येच सासरेबुवा थांबवतच म्हणाले, थांबा, यावर उद्या सकाळी बोलू. त्यांच्या आवाजात एक विचित्र गंभीरपणा होता. त्यांनी बाहेर नजर टाकली आणि झटक्यात खिडकी बंद केली. त्या रात्री आम्ही काहीही बोललो नाही, फक्त थरथरतच झोपायचा प्रयत्न केला.
सकाळी सूर्य डोक्यावर आला तेव्हा त्यांनी सगळं काही स्पष्ट सांगितलं. अरे, काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. आमच्याच गावातल्या एका बाईनं तिच्या दारुड्या नवऱ्याच्या छळाला कंटाळून आपल्या 5 महिन्याच्या मुलासह गावाच्या वेशीवर आत्महत्या केली होती. तेव्हापासून दर अमावस्येला तिचं भूत या रस्त्यावर दिसतं आणि वाटसरूंना असं चकवतं. मी आणि रम्या ते ऐकून निशब्द झालो. आमच्या अंगावर पुन्हा काटे आले. सासरेबुवा पुढे म्हणाले, तुमचं नशीब बलवत्तर आहे गड्या हो, कारण बरेच लोक या रस्त्यावरून गेले आणि कधी परतलेच नाहीत. मी रम्याकडे पाहिलं आणि त्याला विचारलं, रात्री तुला मागून कुणीतरी चालल्याचं जाणवलं का? त्यावर तो शांतपणे म्हणाला, अरे कुणी एकटं नव्हतं ते, 15-20 पांढऱ्या आकृत्या आपल्या मागे चालत होत्या, सगळ्या एकाच वेगात. ते ऐकून मी थिजून गेलो. तेवढ्यात सासरेबुवा शांत आवाजात म्हणाले, आणि त्या आकृत्या तुमच्या मागोमाग इथवर पोचल्या होत्या. या मागच्या खिडकीतून मी स्पष्ट पाहिलं, खिडकीच्या बाहेर पांढऱ्या 20 आकृत्या उभ्या होत्या. म्हणूनच काल रात्री मी बोलणं थांबवलं, कारण त्या आपलं बोलणं ऐकत होत्या. त्या क्षणी माझ्या अंगातलं भानच हरवलं. त्यानंतर मात्र रम्याच्या सासऱ्याने आणि त्याच्या मेवण्याने दोघांनी मिळून आम्हाला गावापर्यंत नेऊन सोडलं. रम्याची गाडीही त्यांनीच गावात परत आणून दिली. त्यानंतर मात्र आम्ही रात्रीचं कधीही त्या जंगलातून गेलो नाही आणि अमावस्येची रात्र म्हणजे आम्हाला धडकी भरवणारी असते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक अनुभव आणि भयानक अशा भयकथा मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.